पक्षामध्ये आपण नाराज असल्याच्या चर्चा अर्थहीन आहेत असं bhaskar jadhav यांनी म्हटलंय. भास्कर जाधवांनी आज पुन्हा पत्रकारांशी संवाद साधलाय. उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी आपल्याला कोणतीही अपॉइंटमेंट लागत नाही असं ते म्हणाले. महायुती सरकारवरही त्यांनी तोफ डागली आहे. या भ्रष्टाचारी सरकारनं कामांना स्थगिती दिली, त्यांना जाब कोण विचारणार असा सवाल करत त्यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा पुन्हा एकदा पुढे रेटलाय.
आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबावं असं वाटतं, हा माझं वैयक्तिक मत झालं. हे कोणावर नाराजी किंवा कोणी मला निवृत्त व्हायला सांगितलं, माझ्यामध्ये लढण्याची धमक आहे, माझ्यामध्ये संघर्ष करण्याची अजूनही ईर्ष्या आहे. काय झालं, दोन हजार एकोणीस पासून ज्या काय घटना दोन हजार दोन हजार बावीस पासून ज्या काय घटना पक्षामध्ये घडल्या, मला असं वाटतंय की प्रत्येक मैदानावर जाऊन लढण्याचं काम मी करतोय. हे नाराजीचे हे नाराजीचे संकेत आहेत, ही नाराजी आहे. मी आहे त्या ठिकाणी ठाम पाय रोवून उभा आहे, ही नाराजी आहे. स्वतःच स्वतःबद्दल सातत्यानं सर्टिफिकेट देणं हे मला जमत नाही. मी शिवसेनेबद्दल एक शब्द सुद्धा वाईट बोललेलो असेल मला कुणीही दाखवावं. काही नेत्यांनी असं चॅलेंज दिलं होतं की भास्कररावांची क्लिप आम्ही दाखव दाखव की बा बाळासाहेबांबद्दल भास्करराव इतकं घाणेरडे बोलले. तिथल्या तिथं मी सांगितलं होतं, चल दाखव क्लिप. जर ती क्लिप पत्रकारांना तुम्ही दिलीत नाही तर तुम्ही एका बापाच्या पोटचे नाहीत. आणि तुम्ही जर ती पत्रकार क्लिप दाखवली बाळासाहेबांबद्दल मी एक जरी अनुद्गार काढला, राजकारणातनं निवृत्त होईन. आत्ता पण होईन, आत्ता पण होईन. बाळासाहेबांबद्दल, शिवसेनेबद्दल एक शब्द सुद्धा वाह्यात काढलेला नाही, मी चुकीचा काढलेला नाही. हे काय नालायक लोक सांगतात मला. हा एक आदर्श डोळ्यासमोर मी ठेवलाय. हे आमचे सुद्धा काही लोक जे माझ्याबद्दल टीका टिप्पणी करतायत त्यांनी हे विचारात घेतलं पाहिजे की भास्कररावांनी महाराष्ट्राच्या समोर एक आदर्श ठेवलाय. कसल्या टिप्पण्या, पण मला कधीही कधीही गेटवर कोणी थांबवत नाही आणि मला चेक करण्याचा सुद्धा कोणी प्रयत्न करत नाही. त्यामुळे उद्धव साहेबांनी मला बोलवायला पाहिजे आणि मग मी गेलं पाहिजे असं काही कारण नाही. मला वाटेल तेव्हा मी कधीही जाऊ शकतो, त्यांना वाटेल तेव्हा ते मला कधीही बोलवू शकतात. त्यामुळे त्यांनी मला बोलवण्याची मी वाट बघावी किंवा ते मला बोलवतायत नंतर मी भेटेन, हे अंतर शिल्लक राहिलेलं नाही. maharashtra इतका आंधळा नाही, maharashtra इतका मुका नाही आणि maharashtra इतका भैरा सुद्धा नाही. आणि भास्कर जाधवनी याच्यापूर्वी सुद्धा कुठल्याही पदाकरता, कुठल्याही गोष्टी करता अशा पद्धतीची नाटकबाजी कधी केलेली नाही, ड्रामाबाजी मी कधी केलेली नाही, मी करत नाही, मी करणार नाही. हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला म्हणून तुम्ही दिलेली लोकांना टेंडर कॅन्सल केलीत, कोण जा विचारणार? त्याच्या पुढचा आज मी आरोप करतो, हजारो कोटी रुपयाची टेंडर देऊन त्याच्या टक्केवारी वसूल झालेली आहेत आणि आज ती टेंडर कॅन्सल एकमेकाच्या राजकीय साठेमारीपूर्वी टेंडर कॅन्सल झाली आहेत. ज्यांनी टक्केवारी ऍडव्हान्स मध्ये दिलेली आहेत ते आता नेत्यांच्या घरासमोर उभे राहायला लागलेत, आमचे परत द्या. हे bhaskar jadhav जर विरोधी पक्ष नेता झाला तर काय करेल? विधायक कामाला मदत करेल.
तर राजकीय संन्यास घेण्यासंदर्भात भास्कर जाधवांनी संकेत दिले होते आणि त्यावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली होती. uddhav thackeray जाधवांशी चर्चा करतील असं राऊत म्हणाले होते. तर उद्धवजींना भेटण्यासाठी आपल्याला अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही असं उत्तर bhaskar jadhav यांनी दिलंय.
कार्यकर्ते कमी होतात म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही. एकोणचाळीस जागांपैकी मी एकटा निवडून आलो, परंतु शेवटी आता आठ आठ वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं काही कारण नाही.
त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षानं दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या योग्य पद्धतीनं पेलवलेल्या आहेत. bhaskar jadhav जेव्हा मुंबईत येतील तेव्हा माननीय uddhav thackeray साहेब त्यांच्याशी स्वतः बोलतील. ते एक हाडाचे शिवसैनिक आहेत, कडवट शिवसैनिक आहेत, आक्रमक आहेत, छान बोलतात, छान लढतात. आता अशा आमच्या भास्कर जाधवांच्या मनात काय आहे, काय वेदना आहे ते मी नक्की समजून घेऊ, ते आमचेच आहे.
पण मला कधीही कधीही गेटवर कोणी थांबवत नाही आणि मला चेक करण्याचा सुद्धा कोणी प्रयत्न करत नाही. त्यामुळे उद्धव साहेबांनी मला बोलवायला पाहिजे आणि मग मी गेलं पाहिजे असं काही कारण नाही. मला वाटेल तेव्हा मी कधीही जाऊ शकतो, त्यांना वाटेल तेव्हा ते मला कधीही बोलवू शकतात. त्यामुळे त्यांनी मला बोलवण्याची मी वाट बघावी किंवा ते मला बोलवतायत नंतर मी भेटेन, हे अंतर शिल्लक राहिलेलं नाही.
तर शिवसेनेचे जुने नेते असलेले खासदार sanjay raut आणि मंत्री गुलाबराव